सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 3 ऑक्टोबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. अतिवृष्टीग्रस्त भागाचे त्वरित पंचनामे करावे, पालकमंत्री शंभूराज देसाई. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करून बाधित शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून द्यावी, असे स्पष्ट निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला त्यावेळी ते बोलत होते. अतिवृष्टीमुळे पडझड झालेली घरे, रस्ते, शाळा, अंगणवाडी आणि पाणी पुरवठा योजना यांच्या पंचनाम्याची प्रक्रिया तातडीने पूर्ण करून अहवाल शासनाचे पाठवण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप प्रवक्त्याला अटक करण्याची काँग्रेसची मागणी. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जिवंत गोळ्या घालण्याची धमकी देणाऱ्या भाजप प्रवक्त्याला अटक करण्यात यावी मागणीचे निवेदन कराड दक्षिण काँग्रेस कमिटीच्या वतीने कराडचे तहसीलदार यांना देण्यात आले. भाजपच्या आणि आरएसएसच्या विखारी राजकारणाला आळा घालण्यात यावा अशीही मागणी यावेळी करण्यात आली. ऊसतोडी कामात फसवणूक करणाऱ्या टोळी मुकदमास बोरगाव पोलिसांकडून बीड येथे अटक. मुकदमाकडून 7.25 लाख रुपये मिळवून देण्यास पोलिसांना यश. नांदगाव तालुका सातारा येथील ऊस वाहतूक ठेकेदार शेतकऱ्याकडून ऊसतोड कामगार पुरवण्यासाठी 7.25 लाख रुपयांची उचल घेऊन कामगारांना पुरवठा ठेकेदार शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या बीडच्या गौतम अनिल कांबळे या मुकदमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून जागेच 7.25 लाख रुपये परत मिळवण्यात बोरगाव पोलिसांना यश आले आहे. नांदगाव येथील संतोष नारायण देशमुख या शेतकऱ्याने त्या ऊसतोड मुकादमासोबत करार केला होता. मात्र मुकदमाने तो करार पूर्ण न करताना त्यांची फसवणूक केली होती. पाटण तालुक्यातील अल्पवयीन मुलीचा गळा दाबून खून. कोयना भागातील तळवे पश्चिम तालुका पाटण येथील अल्पवयीन मुलीला वाटोळे येथील युवकाने फूस लावून पळवून तिचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. खुनानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह वाजेगाव तालुका पाटण येथे कोयना नदीच्या किनाऱ्याजवळ पुरण्यात आल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या प्रकरणी ज्ञानदेव तुकाराम सुतार, वय 37, राहणार वाटोळे, तालुका पाटण, सध्या राहणार विरार, मुंबई याला ठाणे येथून अटक करण्यात आली आहे. बॉम्बे रेस्टॉरंट सातारा येथे वीज चोरी प्रकरणी एकावर गुन्हा. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातील एका फ्लॅटमध्ये वीज चोरी केल्याप्रकरणी एकावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सय्यद अबुल रशीद चौंद, राहणार नटराज मंदिराजवळ असे त्याचे नाव आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेली दुचाकी परत मिळवून देण्यात पोलिसांना यश. साताऱ्यातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून काही दिवसांपूर्वी स्प्लेंडर दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणाचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर वाहन मालक धीरज नांदेकर यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तक्रारानंतर सातारा शहर गुन्हे शाखेने तपास करून गुप्त माहितीदाराच्या सूचनेवरून सातारा वाडेफाटा परिसरातून सापळा लावून एका संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीस गेलेली दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव संतोष मारुती शिंदे, राहणार कर्पतरू सोसायटी, पिंपळेगुरु, जिल्हा पुणे असून यापूर्वीही पिंपरे पुणे परिसरात त्याच्यावर 7 दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे.
व्यावसायिक सिलेंडर 16 रुपयांनी महाग, बुधवार 1 ऑक्टोबर पासून अंमलबजावणी. ऑक्टोबर महिन्याच्या प्रारंभी पेट्रोलियम कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत 16 रुपयांनी वाढ केली आहे. बुधवारपासून कमर्शियल सिलेंडरच्या वाढीव दरांची अंमलबजावणी सुरू झाली असून कमर्शियल गॅसची किंमत आता 1595 रुपये इतकी झाली आहे. शहापूर तालुका सातारा येथे शिवारात बिबट्याचा वावर. शहापूर तालुका सातारा येथील देवकर शिवारामध्ये शेतकऱ्यांना ऊसाच्या शेताकडे बिबट्या आढळून आला. शेतामध्ये राजरोसपणे बिबट्या फिरत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहापूर येथील केटी बंधाऱ्यानजीक देवकर यांचे शेत आहे. शेतकरी पाण्याची मोटर सुरू करण्यासाठी गेले असताना शेताच्या बांधावर बिबट्या असल्याचे त्यांना दिसले. चोरीला गेलेल्या मूर्ती वडूज पोलिसांकडून ट्रस्टकडे सुपूर्त. वडूज येथील ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना गेल्या महिन्यात घडल्याने शहरात खळबळ उडाली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाल्यानंतर मूर्तींची चोरी करणाऱ्या इसमांच्या मुसक्या वडूज पोलिसांनी काही तासातच आवळल्या होत्या. तर संशयिताकडे असलेला मुद्देमाल वडूज पोलिसांनी हस्तगत केला होता. हस्तगत केलेला मुद्देमाल वडूज पोलिसांनी श्री ज्योतिबा मंदिराच्या ट्रस्टकडे सुपूर्द केला आहे. सातारा येथील एका कंपनीच्या चेंबरची 60 झाकणे चोरीला. सातारा तालुका कोरेगावातील एका कंपनीची 2,50,000 रुपये किमतीची चेंबरची 60 झाकणे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.